एक ठोकर आयुष्याला बरेच प्रशिक्षण देते. माणसाचे डोळे उघडतात, माणसांचे खरे रंग कळतात, वास्तव परिस्थितीचे भान होते, चुकीच्या वाटेची जाण येते. माणूस सावधगिरीने आणि हुशारीने पाऊल टाकायला सुरुवात करतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सहज कोणावरही विश्वास ठेवत नाही. डिग्री, शिक्षण, पॅकेज यावरून माणूस कधीच श्रेष्ठ किंवा मोठा होत नसतो. कष्ट, अनुभव, माणुसकी हेच माणसाचे श्रेष्ठत्व ठरवते. मंडप कितीही भव्य असला तरी झालर घातल्याशिवाय त्याचं सौंदर्य खुलून दिसत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जीवनात कितीही मोठेपण मिळवलं तरी माणुसकीची जोड असल्याशिवाय जीवन कृतार्थ होत नाही. सुरुवात नेहमीच छोटी करावी, पण शेवट मात्र एक सोहळा बनला पाहिजे. आयुष्यात सावकाश चाला, काही हरकत नाही. पण चालताना असं चालायचं की आपल्या कर्तृत्वाची आणि मनमिळाऊ स्वभावाची, आत्मिक समाधान लाभलेल्या मनाची आणि देदीप्यमान यशाची सोनपावलं सदैव मागे उमटली पाहिजेत. भलेही स्वतःची प्रगती कमी झाली तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे नुकसान व्हायला नको ही भावना ज्या माणसाजवळ असते तोच माणूस योग्य अशा प्रगतीच्या वाटेवर असतो. आयुष्य आनंदी ठेवायचं असेल तर स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर नात्याला फायदा होतो. आयुष्यात झालेल्या चुकांमुळे जर आपण प्रयत्न करणं थांबवलं तर ते मात्र चुकीचं आहे. त्या चुकातून शिकणं आणि पुढे जाणं म्हणजेच आयुष्य होय. स्वतःच्या चुका लपवून आणि दुसऱ्यांच्या चुका दाखवून आपलं व्यक्तिमत्व कधीच सिद्ध होत नसतं. बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट ही सुंदरच दिसते. बोलण्यापूर्वी शब्द आणि पेरण्यापूर्वी बी कोणतं वापरणार याचा जरूर विचार करा. नंतर विचार करण्यात काहीच अर्थ नसतो, कारण परतावा तोच मिळतो जो तुम्ही वापरणार आहात. स्वतःला असे तयार करा की तुमच्या विरोधकाला पण तुमचा पाय खेचण्याच्या ऐवजी तुमचा हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. हिरा आणि काचेत फरक ओळखायचा असेल तर त्यांना उन्हात ठेवा. जी गरम होते ती काच आणि जो थंड राहतो तो हिरा. आपल्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी थंड राहा, कारण संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा हिरा ठरतो.
सुखाचे दिवस आपल्याकडे चालत येतील म्हणून वाट पाहत बसलात तर आयुष्यभर वाटच पाहावी लागेल. पण आपण सुखी आहोत हे ठरवलं तर आयुष्यभर आपण सुखीच राहू. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. संयम ठेवा आणि कधीच हार मानू नका. मोठ्या गोष्टी घडायला वेळ हा लागतोच. मिठाच्या बरणीला कधीच मुंग्या लागत नाही, पण साखरेचा एक कण जरी असला तरी मुंग्या लागतात. माणसाचंही तसंच आहे. गोडवा जिभेवर असेल तर सारेच धावून येतील. पण मिठासारखा खारटपणा असेल तर कोणीच येणार नाही. ज्याची वाणी गोड त्याचं आयुष्य गोड असतं. आयुष्य आपल्या सामर्थ्यावर जगायला हवं, दुसऱ्यांच्या खांद्यावर तर केवळ अंत्ययात्राच निघते. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तुडवू नका. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नका. सुटतो काही जणांचा हात नकळत, पण धरलेले हात कधीही सोडू नका. सुखासाठी जे काही कराल त्यात आनंद मिळेलच असे नाही, पण आनंदाने जे काही कराल त्यात नक्कीच सुख मिळेल. आयुष्य प्रत्येक दिवशी आपल्याला नवे कोरे चोवीस तास देते. आपण त्यात भूतकाळाशी झगडत बसायचे की भविष्याचा विचार करत बसायचे की आलेला क्षण जगायचे हे आपणच ठरवायचे असते. छोटंसं आयुष्य आहे, ते त्या लोकांसोबत घालवा जे तुमच्या अस्तित्वाची किंमत जाणतात. खेळ शिकायचा असेल तर बुद्धिबळाचा शिका, कारण त्यात एक चांगला नियम आहे, आपला माणूस आपल्या माणसाचा पराभव करत नाही. ज्या व्यक्तीमध्ये विचार करून निर्णय घेण्याची क्षमता असते तो आयुष्यात नेहमी यशस्वी होतो. संत आणि वसंतमध्ये एक साम्य आहे. जेव्हा वसंत येतो तेव्हा प्रकृती सुधारते आणि जेव्हा संत येतात तेव्हा संस्कृती सुधारते. एका मिनिटात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवतात. सुख आपल्या हातात नाही, परंतु सुखाने जगणे हे नक्कीच आपल्या हातात आहे. ज्ञानानंतर जर अहंकार जन्म घेत असेल तर ज्ञान विष आहे, परंतु ज्ञानानंतर जर नम्रता जन्म घेत असेल तर ज्ञान अमृत आहे. जात हा अपघात आहे, त्याबद्दल गर्व कधीच करू नका, कारण काळ आणि वेळ आल्यानंतर जातीचं नाही तर माणुसकीचं रक्त कामाला येतं.
जे हक्काचं आहे ते झगडून देखील मिळवावं, पण ज्यावर हक्क नाही ते स्वीकारू नये. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात. शब्दांनाही कोडं पडावं अशी गोड माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. माणसाला परके कोण हे कळण्यापेक्षा आपलं कोण हे कळायला जास्त वेळ लागतो. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका. वेळ दोघांनाही जगासमोर आणतेच. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.